तुमचं पण
हा ना, मग असं कोणी म्हणायला गेलं ना.
आमच्याकडे पाहुणे पाहुणे नाही वराड आमचं आलेले आहे, ते म्हणजे माझा भाऊ. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता त्यासाठी ज्योती खोबरं किसते आणि एका बाजूला आत्या आता भाज रवा भाजते आणि आत्या इकडं मस्त रवा भाजते. आता करंजा करायचा कार्यक्रम होणार. रवा आता थंड झाला आहे, त्याच्यात गरम पाणी गरम टाकून घेते आत्या पाणी रव्यामध्ये.
बघत होती गरम किती पाणी.
अजून टाकावं लागेल का?
लागतं लागतं लागतं.
लागतं लागतं. कसं पाणी लावल्याने नरम पण होतो ना रवा.
हम्म. हम्म.
थोडंसं प्लॅनिंगने करावं लागेल बेटा.
आता एक नवीन आणखी कार्यक्रम करंजा करण्याचा, पण त्याच्या आधी इकडं सुरुवात केली आहे, पण त्याच्या आधी इकडं हे करण्यासाठी पहिल्यांदा गणपती तिथे ठेवला आणि त्याची पूजा करून घेतो आहे.
हा माझं नमस्कार म्हणून बस. इकडे ये. अवतार काय असं आणखी बसायला
मग नंतर आता सर्व करंजा लाटणार आहे.
बस बस, जास्त बारीक नका, बरोबर आहे.
आता सगळे बसले.
जास्त बारीक केल्या का मग येऊन जाईल. कुठून नाही मग ते त्याला हे नाही येत वरती, थोडं जाडसर राहील ना मग हे चांगलं फोड.
पहिली करंजी म्हणजे करण्याचा गणपती बनवायचा. पहिली गणपती बनवून घेतोय.
त्याच्यात वेळ लागतो ना बरं करायला, याच्यात
हम्म.
फास्ट होतं पण खूप फास्ट होतं.
होतं. हां
एकसारखे येतं आणि मस्त हो.
हो का?
मी तर त्यानेच करते एकसारख्या.
कशात
आम्ही लाटेल तुम्ही भरा मग.
हा, खाली पण आवड.
थोडी थोडी
गणपती तयार, पहिला गणपती. सगळे बसले करायला, ज्योती, ऋत्विका, आत्या, परी
हे याच्यात पीठ टाकायचं ना असं
थोडं याच्यात याच्यात हा
आणि रुपालीताई.
का हो ताई, असं टाकायचं ना?
हा. तटलं कोयते प्रज्ञाल्यान, तटलं कोयत प्रज्ञा बायल्यान.
अगं कोयतं नाही, पोयत.
कोयत ना मग कोयत ना पोयत पोत ना.
इसनू कांड्या इसनू किसनू कांड्या बरे इसनू किसनू कांड्या.
इसनो कांड्या बरे इसनो किसनो
ती जडे
थांब ना थांब ना, अगं थांब ना, अगं मध्ये नाही बोलायचं, फ्लो मध्ये जायचं.
हा ना, मग असं कोणी म्हणायला गेलं ना मग येतं ते. आहे, हा ना.
माझी गोरी
नवरीने मावशी. गाणे गप्पा गोष्टी करत छान काम झालं, करंज्या झाल्या. आता ते तळायला घेतल्या.
वा, हे करा ते करा,
गणपती तळायचे.
हा पहिला गणपती तळू.
पाच लाडू
तापलंय का?
थांबा बेटा.
तेवढाच टाकू ना.
तळायची सुरुवात पण शुभ. जो गणपती गणपती केला आहे तयार करंजीचा, तो पहिल्यांदा तळून घेतला आणि मग नंतर बाकीच्या करंज्या तळायच्या. तेच म्हटलं
अगं कधी झोपली समय, खरं सांग ना.
अगं मग तुम्ही झोपू दिलं म्हटलं जाऊ दे.
कसा पिता चहा?
घेऊ का काढून? लाल नको करायला.
नंतर मग सर्व ज्या करंज्या केल्या होत्या त्या तळून घेतल्या. करंज्या तयार झाल्या. नंतर मग पापडी, पापड्या म्हणजे कडकण्या असतात त्या, त्या कडकवाल्या त्या तळून घेतल्या, लाटून तळून घेतल्या. नंतर कडकण्या आणि करंज्या तयार झाल्या. मग दुसऱ्या दिवशी आमच्या घरी आता लग्न घर आहे तर मंडपाची तयारी झाली, मंडप लावला. हे पहा सगळं मंडप लावण्याची तयारी चालू आहे. चला मंडप टाकला म्हणजे आता लग्न जवळच आलेलं आहे आणि तयारी पण सुरू आहे. असे नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि नक्की बघा आणि मला कमेंटद्वारे पण नक्की सांगा की कसं चाललं आहे आमच्या लग्नाची तयारी. नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत बाय. नमस्कार. आता परत आमच्याकडे पाहुणे पाहुणे नाही वराड आमचं आलेले आहे. ते म्हणजे माझा भाऊ, तुम्ही ओळखतातच त्याला. आता येऊन आम्हाला दहा पंधरा मिनटं झाले, त्यांचा आराम झाला. आता बसले ते मस्त, आता पण बसले गप्पा मारत. आणि इकडे मुलं हे बघा इकडे मस्ती करताय. हाय करा
कान पकड दादाचे, कान पकड, कान पकड.
पूर्वा, ही भावाची मुलगी.
हाय हाय करा. चाव.
सोहम, सोहम
हॅलो.
समोशी मस्ती करते. आणि इकडे बिचारी वैशू माझी मामी, मामीचं काम करते, <laughs> स्वयंपाक करते, मी व्हिडिओ काढते इकडे मदतीला आली ती माझी बिचारी. इकडे माझे वडील बसले देवाचे गाणे ऐकत. हाय करा, हाय करा, नुसतं <laughs> नुसतं हाय करा.